नमस्कार, शुभप्रभात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर व उपस्थित सर्व महिला भगिनींना सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने स्वराज्याला जन्म देणाऱ्या माँसाहेब जिजाऊ, रणरागिणी होऊन संघर्षाचे बळ देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आणि सर्व कर्तृत्ववान महिलांना वंदन करून मी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. मातृत्व, नेतृत्व तसेच कर्तृत्वाने मानवतेची ज्योत पेटती ठेवणाऱ्या सर्व महिलांना या जागतिक महिला दिनी माझा मानाचा मुजरा. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. आज दिनांक 8 मार्च 2024 जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी व महिला दिनाचे औचित्य साधून महिला मतदान जनजागृती करण्यासाठी आज आपण सर्व येथे उपस्थित झालो आहोत.
8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. मग 8 मार्चच का? महिला दिन हा एकच दिवस का साजरा करायचा? तर त्याच्यामागे ऐतिहासिक कारण आहे. 8 मार्च 1908 रोजी न्यूयॉर्कमध्ये वस्त्रोद्योगामध्ये काम करणाऱ्या ज्या हजारो महिला होत्या, या महिलांनी रुटगर चौकामध्ये एकत्र येऊन काही निदर्शनं केली. कशासाठी? तर महिलांचं कामाच्या ठिकाणी शोषण व्हायचं, कामाचे तास जास्त होते. आज आपण 6 तास काम करतो, आपले कामाचे तास ठरवून दिलेले आहेत, पण त्या काळी कामाचे तास कमी करावेत, तसंच महिलांना कामाच्या जागी सुरक्षितता मिळावी, या दोन मागण्यांसाठी या महिलांनी ऐतिहासिक निदर्शनं केली. आणि या मागण्यांसोबतच लिंग, वर्ण, मालमत्ता आणि विशेष म्हणजे सर्व प्रौढ स्त्री मतदारांना मतदानाचा हक्क मिळावा या मागण्या देखील त्यांनी केल्या. कारण 20व्या शतकापर्यंत स्त्रियांना मतदानाचा हक्क नाकारलेला होता आणि आज आपल्याला तो मिळालेला आहे. हक्क नाकारलेला असताना आम्हाला मतदान आम्ही का करू नये, या मागण्यांसाठी स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी केलेला हा पहिला लढा होता. त्यानंतर 1910 साली कोपनहेगन इथं जी आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषद भरली, त्या परिषदेत याची दखल घेण्यात आली आणि नंतर की 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करावा असा ठराव पास झाला. आपल्या भारतामध्ये पहिला महिला दिवस 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर युनोने 1975 हे सगळं संपूर्ण वर्ष जागतिक महिला वर्ष म्हणून जाहीर केलं आणि 1977मध्ये संयुक्त राष्ट्र संघटनेने महिलांचे अधिकार आणि जागतिक शांतता यासाठी महिला दिन साजरा करावा असं आवाहन करण्यात आलं आणि त्या दिवसापासून 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जातो. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. आपल्या भारताला ऐतिहासिक काळापासूनच कर्तृत्ववान महिलांचा परंपरा लाभलेली आहे. इतिहास सांगतो आमचा स्त्रीने शत्रू तुडवला, इतिहास सांगतो आमचा स्त्रीने शत्रू तुडवला, जिजाऊने राजा शिव छत्रपती घडवला, ताराबाईने या महाराष्ट्रात औरंगजेब रडवला आणि झाशीच्या राणीने झाशीचा किल्ला लढवला. तर हिंदवी स्वराज्याचे स्वप्न उराशी बाळगून छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या संस्कारांनी घडवणाऱ्या, तसेच कर्तृत्व, मातृत्व आणि नेतृत्व ज्यांच्या ठाई होते अशा माँसाहेब जिजाऊ, तसेच छत्रपती राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर समर्थपणे राज्यकारभाराची धुरा हाती घेऊन स्वराज्याचा कारभार अतिशय सार्थपणे सांभाळणाऱ्या महाराणी ताराबाई, प्रजाहितदक्ष, न्यायप्रिय अशा अहिल्याबाई होळकर, तसेच राणी पद्मावती, राणी दुर्गावती, सरसेनापती उमाबाई दाभाडे, तसेच ज्या काळात स्त्रियांचं कार्यक्षेत्र हे फक्त चूल आणि मूल एवढंच होतं, त्या काळामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवून स्त्रियांना शिक्षणाची दारे खुली करणाऱ्या सावित्रीबाई फुले, तसेच भारतातील पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू, त्यागमूर्ती समर्पिता रमाबाई आंबेडकर अशी कितीतरी कर्तृत्ववान महिलांची उदाहरणे आपल्याला सांगता येतील. महिला आजच कर्तृत्ववान आहेत असे नाही, आपल्याला परंपरा लाभलेली आहे आणि म्हणूनच आपल्या भारतामध्ये पूर्वीपासूनच कर्तृत्ववान महिलांची ओळख ही आपल्या भारताला आहे. तसंच आपल्या इतिहासामध्ये हिरकणीसारखी एक आई होऊन गेली, सर्वांना तिची गोष्ट माहीत आहे की जिने स्वतःच्या बाळाच्या प्रेमापोटी रायगडाचा अवघड कडा उतरून आली आणि तिचा सत्कार आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी तिची दखल घेतली आणि त्या कड्याला हिरकणी हे नाव देण्यात आलं. तसेच रणांगणावर बाळ पाठीशी बांधून रणकंदन गाजवणारी झाशीची राणी, अशा महिला जर बघितल्या तर असं वाटतं की स्त्री हे एक अगाध शक्तीचं रूप आहे. स्त्री म्हणजे आदिशक्ती, स्त्री म्हणजे साधना भक्ती, स्त्री म्हणजे आधारछाया आणि स्त्री म्हणजे आभाळ माया. स्त्रीचं वर्णन जेवढं करावं तेवढं कमीच आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते असं म्हटलं जातं. याची अनेक उदाहरणे आपण समाजातही बघतो आणि आत्ताही आपल्याला परिचयात येतात. आपले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आल्या, खूप संकटांना सामना करावा लागला, परंतु त्यांच्या पाठीशी त्यांच्या मातोश्री जिजामाता या खंबीरपणे उभ्या राहिल्या आणि ते सर्व संकटांना छत्रपती शिवाजी महाराजांनी समर्थपणे तोंड दिले.
तसेच स्त्री शिक्षणाची महती ओळखून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी सुद्धा त्यांच्या कार्यामध्ये शेवटपर्यंत त्यांना साथ दिली आणि त्यांच्यामुळेच आज जेवढ्या महिला आपण इथे बसलेलो आहोत हे श्रेय सर्व महात्मा फुले यांना जातं. तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनासुद्धा शिक्षण घेताना त्यांची परीक्षा फी भरण्यासाठी कधी कधी पैसे नसायचे, तर त्यावेळेस त्यांची पत्नी रमाबाई आंबेडकर यांनी कष्ट करून पैसे कमावले आणि त्यांना साथ दिली. तुम्ही शिका आणि मी इथे कुटुंब सांभाळते, एवढी समर्थपणे साथ एका स्त्रीने दिली तरच एक पुरुष पुढे जाऊ शकतो. आज आपल्या भारतातील प्रत्येक स्त्री ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर आपल्याला दिसते. शेतातील मजुरापासून, शेती करण्यापासून तर देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत आज आपल्याला स्त्री दिसते. तसेच शिक्षक, डॉक्टर, पोलीस, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक, पायलट, क्रीडा, त्यानंतर राजकारण असेल, समाजकारण असेल, सिनेमा असेल, या सर्व क्षेत्रामध्ये आजच्या स्त्रीने अतिशय उत्तम अशी कामगिरी बजावलेली आहे. उदाहरण सांगायचं गेल्यास आपल्या भारताच्या पहिला महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी अतिशय समर्थपणे पंतप्रधान पदाची धुरा सांभाळली होती. तसेच आपल्या देशाच्या पहिला महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, तसेच तिहार जेलचा कायापालट करणाऱ्या पहिल्या IPS अधिकारी किरण बेदी, अंतराळवीर कल्पना चावला, धावपटू PT Usha, क्रीडामध्ये सुद्धा खूप महिला आपल्या पुढे आहेत, कविता राऊत, अशी कितीतरी नावं सांगता येतील. आणि आत्ताच आपल्या भारताने जी चांद्रयान 3ची मोहीम हाती घेतली त्या मोहिमेतसुद्धा स्त्रियांचा सहभाग हा लक्षणीय होता. मग आजच्या दिवशी महिला दिन उद्या आहे, उद्या म्हणा, उद्या दिवसभरामध्ये मोबाईलवरती आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा येणार आहे, सगळीकडे स्टेटस असणार आहेत, कर्तृत्ववान महिलांचा सत्कार होणार आहे. मग मनाला असा प्रश्न पडतो की महिलांचा सन्मान आपण एकच दिवस करायचा का? महिलांच्या सन्मानाचा दिवस हा एक असू शकत नाही. कारण असं म्हटलं जातं, यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे स्त्रियांचा सन्मान केला जातो तिथे देवता वास करतात. आणि म्हणूनच स्त्री सन्मानाची सुरुवात ही प्रत्येकाने आपल्या घरापासूनच करायला हवी, तरच आपला देश समर्थ, सुरक्षित आणि बलवान होईल. शेवटी एवढेच म्हणू इच्छिते की तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार, कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नक्षी झालर, स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा एकदा जागर, पुन्हा एकदा जागर. तसेच आजच्या या महिला दिनाचा औचित्य साधून मतदान जनजागृती व्हावी, महिलांचा सहभाग मतदानामध्ये वाढावा यासाठी ही मतदान जनजागृती मोहीम आणि आजचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला होता. आपला भारत देश म्हणजे जगातील एक सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र आहे. मतदान करणे हा आपला हक्क आणि अधिकार आहे.
आपण हक्क तर मागतो, परंतु जेव्हा कर्तव्य बजावण्याची वेळ येते त्यावेळेस आपण कुठेतरी मागे पडतो. देशाचा जबाबदार नागरिक म्हणून प्रत्येकाने मतदान करणं अतिशय आवश्यक आहे. आपल्या देशाच्या विकासासाठी प्रत्येक मतदाराने मतदानाचा हक्क बजावणे अत्यंत गरजेचे आहे. चांगले राज्यकर्ते निवडून देण्यासाठी आपल्या प्रत्येकाचं एक एक मत महत्त्वाचं आहे. आपल्या देशामध्ये आता या घडीला मतदानाबाबत बरीच जागृती झाली आहे. सर्वांना समजते की मतदान आल्यानंतर आपण मतदान हे केलं पाहिजे. पण तरीसुद्धा भविष्यकाळात येणारी जी निवडणूक आहे, भविष्यकाळात येणाऱ्या या निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क सर्वांनी बजावून सार्वभौम आणि शक्तिशाली राष्ट्र उभारणीत सहकार्य करावे असे मी आवाहन करते. म्हणूनच म्हणते की मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आयोजकांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे खूप खूप आभार.